नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, चौदा तारखेला आहे संक्रांत, आज आहे साधारण बारा तारीख आणि चिरंजीव फार्म फ्रेश या आपल्या ब्रँड अंतर्गत आपण मकर संक्रांतीचे जे तिळाचे लाडू असतात ना त्याची ऑर्डर घेतो. तर आपल्याला बरीचशी ऑर्डर ह्यावर्षी आलेली आहे, मुंबईवरनं आलेली आहे, पुण्यावरनं आलेली आहे आणि बस मालवणमध्ये लोकल ऑर्डर्सही आपल्याला बऱ्यापैकी येतात. तर आम्ही तेच, मी आणि ताई आणि भाऊजी आम्ही तिळाचे लाडू बनवत होतो. तर म्हणालो एक पटकनचा मस्त व्हिडिओ, एक नवीन ऑर्डर आता जस्ट आम्हाला आली आहे मिक्स तिळाच्या लाडूची, म्हणजे पांढरे आणि काळे तीळ हे दोन्ही मिक्स करून एक लाडूची ऑर्डर आलेली आहे. तर ती लाडूची ऑर्डर आता आम्ही कंप्लीट करणार आहोत. तर म्हणालो की एक मस्तपैकी व्हिडिओही तुमच्यासाठी बनवू शकतो की कशाप्रकारे आम्हाला ऑर्डर येतात आणि कशाप्रकारे आम्ही लाडू ते बनवतो. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. मागे आता आपलं आहे रेस्टॉरंट जे साधारण साडेपाच सहा वाजता बंद होतं आणि आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. बघा, हे पांढरे सफेद तिळाचे लाडू जे आहेत ना ते ऑलरेडी बन बनलेले आहेत इथे, ते आता जस्ट आम्ही बनवत होतो. आणि हे जे आहेत ना हे मिक्स तिळाचे लाडू आहेत. तर काय करतो तुम्ही आता इकडे बघत असाल की ह्याच्यातला जे तिळाचे तीळ जे आहेत आणि इतर जी सामग्री आहे ना ती ऑलरेडी मिक्स केलेली आहे. कारण काय होतं, सफेद तीळ हे जेवढे द चार पाच सहा ऑर्डर आलेले आहेत ना त्याप्रमाणे ते एकत्रच भाजले जातात. आणि मग जशी जशी ऑर्डर आहे, समजा मिक्स तिळाचे आहे तर ते पांढरे तीळ, सफेद तीळ, मग पंढरपुरी डाळ जी आपण म्हणतो, सुकं खोबरं आपण म्हणतो, शेंगदाणे म्हणतो, या सगळ्या गोष्टी आणि गूळ जे म्हणतो त्या सगळ्या गोष्टी नंतर त्याच्यामध्ये मिक्स केल्या जातात. तर हे ऑर्डरप्रमाणे ऑलरेडी हे मिक्स करून आपण आणि भाजून घेतलेले आहेत आणि हे लाडू हे आपले ऑलरेडी तयार झालेले आहेत. तर चला आता आपण बडकी कुठला लाडू बनवणार आहोत? मिक्स. तर आता आपल्याला बनवायचे आहेत मिक्स तिळाचे लाडू, म्हणजे पांढरे आणि काळे तीळ हे एकत्र करून आपल्याला लाडू बनवायचे आहेत. हे बघा, तर हे त्याचं मिक्सचर ऑलरेडी आपल्याकडे आहे. तर आपण आता कढईमध्ये गूळ वितळायला ठेवणार आणि मग हे त्याच्यामध्ये टाकणार आणि मग लाडू वळायला घेणार. तर आता इथे दीदीने गॅसवर गूळ वितळायला ठेवलेला आहे. बघा, हा आहे स्पेशल चिक्कीचा गूळ. आता कढई तुम्हाला दिसते आहे ना, ह्याच्यावर ऑलरेडी बरेचसे तीन चार पाच ऑर्डर आता जस्ट आम्ही कंप्लीट केले आणि हा आता एक मिक्स तिळाच्या लाडूचा ऑर्डर आलेला आहे, ते आता आपण कंप्लीट करणार आहोत. माहिती आहे की तिळाचे लाडू जे आहेत ना ते वळताना म्हणजे एकदम चांगलं गरम असले पाहिजेत आणि जर ते मोठ्या बॅचमध्ये केले ना, समजा दोन तीन किलो एकत्र जर मिक्सचर बनवलं तर तेवढी माणसं जास्त पाहिजेत ते वळायला, कारण ते गरम असताना मस्तपैकी वळले जातात. पण जर ते थंड झाले तर ते चिक्कीचा गुळ आहे ते कडक होऊन जातात एकदम आणि ते मस्तपैकी गोल होत नाही.
त्यामुळे आपण छोट्या छोट्या बॅचेसमध्ये करतो. तर ही जी ऑर्डर आहे ना, ही बडकी सव्वा किलोची ऑर्डर आहे ना आपल्याला आलेली, म्हणजे सव्वा किलोची मिक्स तिळाची ऑर्डर आहे.
हो, ती पण आपण दोन बॅचमध्ये करणार.
हे दोन बॅचमध्ये आपण करणार आहोत, म्हणजे जवळपास साडेसातशे ग्रॅम आणि साडेसातशे ग्रॅम असे आपण हे लाडू करणार आहोत आणि मग त्याच्यातले सव्वा किलो लाडू ऑर्डरमध्ये पॅक करणार आहोत. हे बघा, मस्तपैकी असं आपलं गूळ आता वितळत आहे आणि गूळ ना वितळल्यानंतर असं फेसाळलं पाहिजे, म्हणजे ते तयार झालेलं आहे. तर हे जे गूळ आहे ना, जेव्हा आपण त्याला वितळवतो तेव्हा त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं. म्हणजे काय होतं, ते खाली कुठे चिकटत नाही आणि जर ते समजा खाली चिकटलं ना तर ते त्या भागाने करपतं आणि मग जरासा कडवटपणा त्या लाडवाला येऊ शकतो. म्हणून त्याला पूर्ण वितळेपर्यंत गोल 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 असं हलवत राहायचं. आता हे गूळ जे इथे आहे ना, ते एवढं गरम आहे ना, म्हणजे ते अक्षरशः उकळत आहे. उकळत्या गुळाचा चटका कोणाला अगोदर लागला आहे का नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण म्हणजे असं जरा जरी ड्रॉप कुठे लागला ना तर म्हणजे पूर्ण असं अंगात शिरशिरी भरते. तरी बघा, आता आपलं गूळ जे आहे ना ते मस्तपैकी फेसाळत आहे. बघा, आता आपलं गुळाचा पाक ना हे इथे तयार झालेला आहे, मस्तपैकी फुललं आहे. बरीच वर्ष आम्ही ह्या लाडवांची ऑर्डर्स वगैरे घेतो, त्यामुळे आता साधारण अंदाज येतो की केव्हा ते गूळ तयार झालेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण आता मिक्सचर टाकणार आहोत. हे बघा, आता हे गॅस आपण बंद करणार आणि मग हे मिक्सचर त्याच्यामध्ये टाकणार. आणि ह्याच्या पुढची जी प्रक्रिया आहे ना ती अतिशय फास्ट झाली पाहिजे. हे मस्तपैकी मिक्स करायचं अगोदर, पण ह्याला थंड व्हायला द्यायचं नाही. तर मी सांगत होतो की गूळ तयार झालेला आहे मिक्सरात टाकण्यासाठी, हा अंदाज बऱ्याच वर्षापासून आता म्हणजे आता पटलेला आहे. नाहीतर तुम्ही ते गुळाची एक थेंब पाण्यामध्ये टाकून वगैरेही चेक करू शकता. तर ही एक टिप आहे की आपलं गूळ तयार झालेला आहे की नाही आहे. तर बघा, पटकन आता हे मिक्स करून आपण घेतलेलं आहे. आता हे बघा, हे मिक्स तिळाचे लाडू आहे, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, काळे तीळ हे दोन्ही आहेत. तर आपण आपल्याकडे तीन प्रकारचे लाडू बनवतो तिळाचे. एक काळे तिळाचे, पूर्णपणे काळे तिळाचे लाडूही असतात, त्यालाही बऱ्यापैकी चांगली मागणी आहे आमच्या इथे. एक पांढरे तिळाचे लाडू जे रेग्युलर असतात, तिसरे जे आहेत ते आहे मिक्स तिळाचे लाडू. तर जे काळे तिळाचे लाडू आहे ना ते तुम्हाला दाखवतो, अतिशय सुंदर असे दिसतात. मला जर विचारलं की माझे फेवरेट दिसणारे लाडू कुठले आहेत ना, तर बघा हे आहेत, किती मस्त दिसतात. तर हे आहेत प्युअर काळे तिळाचे लाडू. हे मिक्सचर आहे, हे मिक्स तिळाचे लाडूवाचं आहे. आणि पांढरे तिळाचे लाडू हे ऑलरेडी ऑर्डरसाठी थंड व्हायला ठेवलेले आहेत, ते बघा हे इथे आहेत. हे आहेत पांढरे तिळाचे आपले लाडू.
तर इथे आता आपण वेइंग स्केल घेतलेले आहे, ज्याच्याने काय होतं की प्रत्येक लाडवाचं साईज जी आहे आणि जी वजन जे आहे ना ते जवळपास सेम राहतं. विचाराल की आता तुम्ही विचाराल की प्रत्येक लाडवाचं जे साईज आहे ते किंवा वजन जे आहे ते एक समान का असावं, कारण बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की साधारण पाव किलोमध्ये किती लाडू असणार किंवा अर्ध्या किलोमध्ये किती लाडू येणार, कारण त्यांनाही ते प्लॅन करायचं आहे की त्यांनी जितक्या बायकांना संक्रांतीसाठी बोलवलेलं आहे त्यांना ते पुरणार की नाही. तर त्यामुळे आम्ही ते वे अगोदर करतो आणि मग त्याचे लाडू बनवतो. तर चला आता आपण पटकन ते लाडू वळून घेऊया. ते बघा, एक साधारण आता हे लाडू आपण वेइंग स्केलवर टाकलेले आहेत आणि जीजू आता ते मस्त चांगले स्वच्छ हाताने वळत आहेत. ओके, मस्तपैकी गोल लाडू हा तयार झालेला आहे. तर हा आपला पहिला मिक्स तिळाचा लाडू आपण तयार केलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आता आपले हे मिक्स तिळाचे लाडू आहेत ना हे तयार झालेले आहेत. अजूनपर्यंत थोडे गरम आहेत ते, म्हणून जरा कडक अजून झालेले नाही आहेत. आणि शेवटचं जे कढईमध्ये उरतं ना ते थंड होतं, म्हणून ते वळायला जरा कठीण जातं. त्यामुळे पटकन थोडंसं त्याला परत आम्ही गरम करून घेतो की शेवटचे जे एक चार पाच सहा काय लाडू होतील ते जरा सोपे जावेत आणि प्रॉपरली असे गोल व्हावेत. नाही, आता हे जे लाडू तयार झालेले आहेत ना हे पटकन आपण भरणार नाही आहोत, हे थंड व्हायला देणार आहोत. एकदा जे थंड झाले ना की मस्तपैकी ते कुरकुरीत, खुशखुशीत आणि कडक असे होतात. कडक म्हणजे एकदम टणक होणार नाही. आता लाडू खूप जास्त कडक होतो कधीतरी, माहिती आहे की दाताला चावता येत नाही वगैरे, ते कम्प्लिटली त्या गुळाच्या टेम्परेचरवर डिपेंड असतं. गूळ गरम झालं म्हणजे जो पाक जो आहे ना तो जास्त शिजला तर ते लाडू खूप जास्त कडक होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा आपण पाक तयार करतो गुळाचा तर त्याच्यावर नीट लक्ष ठेवलं पाहिजे आणि जास्त तो शिजवायचा नाही. आणि समजा जर तो पाक जो आहे ना तो कच्चा राहिला, म्हणजे जास्त नीट तो असा उकळला गेला नाही, तर ते जे लाडू होतात ना ते कडकच होणार नाही, ते असे एकदम मऊ राहणार, म्हणजे आपण असं ओढल्यासारखं ते च्विंगमसारखं आपल्याला लागू शकतो. तर चला आता शेवट काही लाडू आपल्याला करायचे आहेत तर आपण ते वळायला घेऊया आणि आजचा आपला हा व्हिडिओ इथे थांबवूया. आता अशा प्रकारे आपले मिक्स तिळाचे लाडू बनवून झालेले आहेत. आणि तिळाचे लाडू बनवायची सगळ्यात मस्त गंमत माहिती आहे काय, शेवटचं जे असं लाडूचं ते सारण उरलेलं असतं ना ते खायला मिळतं. मस्त उत्कृष्ट असे तिळाचे लाडू झालेले आहेत. तर आजची ऑर्डर आपण आता कंप्लीट केलेली आहे. आजची मजुरी आपल्याला मिळालेली आहे एक लाडू, तर आपण तो एक लाडू खाऊया. आणि मिक्स लाडू आपण बनवले पण ते अजूनपर्यंत थंड झाले नाही आहेत, त्यामुळे हे जे व्हाईट लाडू बनवले ते आपण खाऊन बघूया.
सुंदर, खुसखुशीत, मस्त, चवीला एकदम उत्कृष्ट चिरंजीव फार्म फ्रेश तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत.
गरम आहेत ते.
मित्रांनो, अशा प्रकारे आपले तिन्ही प्रकारचे लाडू आता तयार झालेले आहेत. हे आहे पांढऱ्या तिळाचे लाडू, हे आहेत प्युअर ब्लॅक तिळाचे लाडू, काळ्या तिळाचे लाडू आणि हे आहेत मिक्स तिळाचे लाडू. तर हे आता ऑर्डर बाहेर जायला रेडी आहे. ही आहे आजची ऑर्डर. तर हे जे लाडू आता तुम्ही बघितलात हे आम्ही ऑल ओव्हर इंडिया हे डिलिव्हर करतो. तर समजा तुम्हाला तुमची ऑर्डर प्लेस करायची असेल तर त्याचे डिटेल्स जे आहेत, व्हॉट्सॲप नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि समजा मालवणमध्ये तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल तर तुम्ही चिरंजीव फार्म फ्रेश मालवण ह्या आमच्या आउटलेटचा मी तुम्हाला रिटेल आउटलेटचा तुम्हाला ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे येऊन तुमची ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. आणि समजा तिथे त्या ते लाडू अवेलेबल असतील तर तुम्ही तिथनं घेऊही शकता. आणि ट्रायल पॅक म्हणून असा एक बुलेट पॅकिंगमध्ये साधारण पाच लाडूचा बुलेट पॅकही तिथे अवेलेबल आहे. तर ते तुम्ही बुलेट पॅक अगोदर खरेदी करून ते लाडू ट्राय करू शकता आणि जर तुम्हाला आवडले तर नंतर तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. साधारण आम्हाला ऑर्डर तुम्ही प्लेस केल्यानंतर एक दिवस द्यावे ते ऑर्डर पूर्ण करण्यासाठी. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, ज्याने काय होणार जेव्हा पण असे नवीन नवीन छान छान व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणू तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. माझं नाव क्षितिज जानेरी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर पुन्हा भेटूया. अरे जानेवारीमध्ये नाही आहे का, फेब्रुवारीमध्ये आहे, चेंज कर. अरे हे काय, Chiranjeev Vyanjan restaurant, Chiranjeev farm fresh, वाह, श्रीदेवी भगवती प्रतिष्ठान मुणगे मुंबई रजिस्टर्ड, वाह, हे केव्हा केलं? तर हे लाडू जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील आमच्याकडनं अधिक माहिती दीदीकडे देईल. हां दीदी बोल, लवकर बोल. अरे केव्हा शिकणार, मार्केटिंग शिकायला पाहिजे. हां तर आता हे आता हे जे ना ऐक ऐक नाही नाही आता एवढं काम केलं तर जरा लगान दे ना आम्हाला, तीन गुणा लगान.
तू कसा मार्केटिंग वर चला, मी आता प्रोडक्शन सांभाळते ना, बस झाला मला. कसला लगान? लगान विगान काय नाही. नो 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 लगान.
अरे एक लाडू दे, ते ऑर्डरचे नाही, ऑर्डरचे बघ तिकडे पॅक केले जिजूंनी सगळे, हे बघ ना,
जरा थांब, शोधते जरा चांगलं.
जरा चांगला गोलवाला दे आता एवढं काम केलं तर.
अजिबात नाही, सगळ्यात वाकडाच शोधते तुला द्यायला. लगान म्हणजे जे मी देणार देणार ते घ्यायचं.
<laughs> चला.
ठीक आहे.